शेजवान कुरकुरीत डोसा आणि त्याचबरोबर आलूची भाजी. रेसिपी अगदी सोपी आहे. रेसिपीला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करूया. चला तर सर्वात अगोदर इथे घेतली आहे मी दोन वाटी तांदूळ आणि एक छोटी वाटी उडीद डाळ आणि अर्धी वाटी मुंगाची डाळ आणि एक चम्मच इतके मेथीचे दाणे घेतलेले आहे. त्यानंतर एका भांड्यात काढून घेणार आहे. इथे तांदूळ, उडदाची डाळ आणि मुंगाची डाळ आणि काही मेथीचे दाणे यामध्ये टाकलेले आहे आणि हे सर्व स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा मी धुवून घेणार आहे. चला, हे आता धुवून झालेले आहे. त्यानंतर यामध्ये भरपूर पाणी टाकून आपल्याला इथे पाच ते सहा तास भिजवून घालायचे आहे. इथे पाच तास झालेले आहे, सर्व आपलं भिजलेलं आहे. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात यामध्ये थोडं थोडं करून सर्व मिश्रण वाटून घ्यायचं आहे. इथे मी सर्व मिश्रण वाटून घेणार आहे आणि एका भांड्यात काढून घेऊया. अशाच प्रकारे सर्व वाटून घेऊया. त्यानंतर इथे आंबण्यासाठी पीठ आपल्याला रात्रभर ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला बटाट्याची भाजी करण्यासाठी लागणार आहे बटाटे. इथे चार ते पाच बटाटे मी उकडून घेतलेले आहे. त्यानंतर कढईत गरम तेलात इथे कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्ता झाला की यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. त्यानंतर इथे मी लांब चिरलेले सात ते आठ मिरच्या घातलेल्या आहे आणि सर्व फिरवून घेऊया. कांदा लालसर होऊ द्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपण पाऊण चम्मच हळद आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. कांदा आपल्याला छान लालसर होऊ द्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये सर्व बटाटे हाताने मी मॅच करून टाकते. अशा प्रकारे सर्व बटाटे मॅच केलेले आहे आणि सर्व फिरवून घेऊया. त्यानंतर यावरती कोथिंबीर घालून देऊया आणि गॅसची फ्लेम कमी करून आपल्याला बटाट्याची भाजी दोन ते तीन मिनटं शिजवून घेऊया. त्यानंतर इथे आपलं पीठ आंबलेलं आहे. इथे रात्रभर पीठ आंबण्यासाठी ठेवलेलं होतं. मस्त असं पीठ आपलं फॉर्मेट झालेलं आहे आणि याला असं सतत दोन ते तीन मिनटं फेटून घेऊया, जेणेकरून पीठ छान मऊ होणार.
अशा प्रकारे छान पीठ फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि परत सर्व मिक्स करून घेऊया. आपलं पीठ रेडी आहे. डोसा करण्यासाठी इथे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यावरती तेल लावून घेतलेलं आहे. त्यानंतर इथं मध्यभागी आपल्याला पीठ टाकून छान पसरून घ्यायचं आहे. तवा इथे आपल्याला मस्त असा कडक तपू द्यायचा आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम कमी करून हा डोसा आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर यावरती छान शेजवान चटणी टाकून देऊया आणि छान चारी बाजूने पसरून घेऊया आणि त्यावरती मस्त असा बटाट्याची भाजी यावरती घालून देऊया. मस्त आपला शेजवान कुरकुरीत डोसा असा तयार झालेला आहे. चला तर इथे मस्त आपला शेजवान डोसा आणि त्याचबरोबर मस्त अशी बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. अशाच मस्त रेसिपीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.